सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
नमस्कार, आपण बघत आहात सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला बघूया आजच्या.
गेल्या ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्रमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यभरातील तीस जिल्हे हे बाधित झाले असून अठरा लाख हेक्टरच्या वर शेत जमीन पाण्याखाली गेलेली आहे. तसेच लाखोच्या वर जनावर हे पाण्यात वाहून गेलेले आहे. शेतकरी हवालदिला झालेला आहे. अशा परिस्थितीत सरकारने शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत जाहीर करून तात्काळ शेतकऱ्यांच्या डीबीटी अंतर्गत खात्यात जमा करावी या मागणीसाठी परिवर्तन कामगार सेनेचे अध्यक्ष विशाल भदरगे यांच्या आदेशाने आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा साहेबांच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात मागणीच्या अनुषंगाने राज्यात तात्काळ दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये एवढी आर्थिक मदत करावी, तसेच कृषी अधिकाऱ्यांना तात्काळ पंचनामा करण्याचे आदेश द्यावेत, अशा स्वरूपाच्या मागण्या या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आल्या. प्रसंगी उपस्थित परिवर्तन कामगार सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य श्री सुदामजी भोये, नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख श्री मधुकरजी भोर, नाशिक जिल्हा महासचिव किसनजी गायका, जिल्हा कार्याध्यक्ष श्री केदुजी भोई, नाशिक जिल्हा संघटक श्री सुखदेवजी बागुल, ग्रामीण महिला जिल्हाध्यक्ष सौ लक्ष्मीताई शिंदे, नाशिक शहर महिला अध्यक्ष सौ सुनंदा विसपुते, जिल्हा नेते दिलीपराव वाघ, जिल्हा नेते माधव यशवंते खताळ, प्रभाकर पवार, लक्ष्मण पावडे, कविता पाटील, वैशाली ठोंबरे, ज्योतिताई शिलावट, सुनीता भुसारे, जनार्दन भोये, सुनीता चोथवे यांच्या विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम रंगरेज.
मानतो, कारण नाशिक अ, महाराष्ट्रामध्ये तीस जिल्ह्यांमध्ये आज पूर्ण ओला दुष्काळ पडलेला आहे, अशा परिस्थितीमध्ये आहे आणि अठरा लाख हेक्टर क्षेत्र हे ओलिताखाली म्हणजे पाण्याखाली गेलेलं आहे. आश्वासन न देता शेतकऱ्यांना प्रति एकर पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजे, ही आमच्या सर्व परिवर्तन कामगार सेनेच्या वतीने मागणी आहे आणि आम्ही ती कलेक्टर महोदयांपाशी मांडलेली आहे, हेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
कामगार सेना संघटना मा नाशिक महाराष्ट्र राज्य आज अ, कलेक्टर ऑफिस यांना जलज शर्मा यांना निवेदन देण्यासाठी आमचे महाराष्ट्रातून सटाणा, निफाड, ता मराठवाडा विविध भागातनं आमचे शेतकरी इथे आलेले आहेत. तर आमची शेतकरी आमची सरकारला एक हाक आहे, आमच्या सर्व शेतकऱ्यांची एक सरकारला हाक आहे आणि शे सरकारला सवाल आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये शेतकरी अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झाले, पीक जनावर सगळं वाहून गेलं, पण सरकार अजूनही शांत आहे. पंचनामे का होत नाही? आपत्तीग्रस्त भाग जाहीर जा अजून आपत्तीग्रस्त भाग जाहीर का नाही? ओला ओला दुष्काळ ओला दुष्काळ सरकारने जाहीर का केला नाही? शेतकऱ्यांना मदत का नाही? परिवर्तन कामगार सेनेने सरकारला एक इशारा दिलेला आहे, प्रत्येक शेतकऱ्याला पर एकरी पन्नास हजार रुपये त्वरित मदत जा जाहीर व्हावी, नाहीतर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या वतीने परिवर्तन कामगार सेना आंदोलनाची ठिणगी पेटवल्याशिवाय राहणार नाही.
सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.